नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बोंबील फ्राय केलेले आहेत ते मी तुम्हाला दाखवते आणि या व्हिडिओचं पूर्ण बघायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण देणार आहे, तीही नक्की तुम्ही बघा. तर आपण हे बोंबील घेतलेले आहेत, साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत दोन तीन पाण्याने. आता याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे, धना पावडर घालतीये, कश्मीरी मिरची पावडर आणि हे लाल तिखट म्हणजे आपला घरगुती घाटी मसाला आहे, अर्धा लिंबाचा रस घालते. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित बोंबीला लावून घ्यायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हे मुरत ठेवायचे आहेत बोंबील. त्याच्यानंतर मी हे रवा आणि पीठ घेतलेलं आहे तांदळाचं, त्याच्यामध्ये तिखट मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला बोंबीलला लावून घ्यायचं आहे. तवाही ठेवलेला आहे गॅसवरती, तेल टाकून तेल गरम झालं की त्याच्यामध्ये अलगद बोंबील सोडायचे आहे. बघू शकता बोंबील किती मोठा आहे तो, तवा गच्च भरतोय अगदी, खूप मोठे मोठे बोंबील आहेत आणि हे दोन्ही साईडने आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मंडळी मस्त असे आपले फ्राय करून झालेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो पूर्ण व्हिडिओ बघा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.